नमस्कार सर्वांना. शिरगाव गावाचा सगळ्यात मोठा उत्सव, ज्याचं नाव आहे श्री सप्तशृंगी मातेचा उत्सव, आपल्या भेटीला लवकरच येत आहे आणि या उत्सवाची तारीख 3-4 मे, शनिवार रविवार ही ठरली गेली आहे. तर तुम्ही सुद्धा सहकुटुंब सहपरिवार येऊन आमच्या उत्सवात हजेरी लावा. बघा आमचा उत्सव कसा खेळला जातो, कसा असतो हा शिरगाव गावाचा सप्तशृंगी मातेचा उत्सव. तुम्हाला सुद्धा हा उत्सव खूप आवडेल. शिरगाव गावाला तर ओढ लागलीच आहे. आता मला सुद्धा असं वाटतं की देवीचं दर्शन कधी करायला मिळेल, कधी देवी आपल्याला नाचताना बघायला मिळेल असं वाटते. शिरगाव गावात सगळ्यांना वाटतच आहे. तर तुम्ही सुद्धा आमच्या उत्सवात सहभागी व्हा. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत की कोणी कोणी कोणकोणते मुकुटे घेतलेत ते. तर सगळ्यात प्रथम आपल्या गावाची शान असलेला मुकुटा, ज्याच्यामुळे आपल्या गावाची एक वेगळीच ओळख आहे, असा हा मुकुटा, ज्याचं नाव आहे श्री सप्तशृंगी मातेचा मुकुटा, तो मिळाला आहे चिराग राऊत यांना. देवी ज्याचा वध करते, देवी ज्याच्यासोबत सकाळी खेळते, तो मुकुटा मिळाला आहे कनात पाटील यांना, त्याचं नाव आहे महिषासूर. आणि रात्रीच्या मुकुटापासून आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम आपण प्रत्येक कार्याची सुरुवात गणरायाला वंदन करून करतो, तसंच या उत्सवाची सुरुवात देखील गणपतीला वंदन करूनच होते, गणरायाला वंदन करूनच होते. तर सगळ्यात पहिला गणपती हा मुखवटा निघतो आणि गणपती मिळाला आहे अथर्व राऊत यांना. सरस्वती मिळाली आहे द्विज ठाकूर यांना. दुर्गादेवी मिळाली आहे सोमनाथ ठाकूर यांना. एकादशी मिळाली आहे शार्दुल पाटील यांना. राजा मिळाला आहे देवदत्त कदम यांना. नरसिंह मिळाला आहे विपुल मोरे यांना. संक्रांत मिळाली आहे हर्षल पाटील यांना. कालिका मिळाली आहे गौरव मोरे यांना. शिवरात्र मिळाली आहे वंश पाटील यांना. द्वादशी मिळाली आहे अथर्व मोगरे यांना. किंक्रांत मिळाली आहे अतिश गावड यांना. रेणुका मिळाली आहे प्रणय राऊत यांना. भीम मिळाला आहे भवित राऊत यांना आणि बकासूर मिळाला आहे प्रथमेश राऊत यांना. सगळ्यात मेन मुकुटा, रात्रीचा मुकुटा जो असतो, पूर्ण गाव, पूर्ण जी पब्लिक असते तो मुकुटा बघण्यासाठी येतात. त्या मुकुट्याचं नाव त्राटिका आणि तो मिळाला आहे विजेंद्र बोरकर यांना. हनुमान मिळाला आहे शुभम मोरे यांना आणि खंडेराव मिळाला आहे चिन्मय राऊत यांना. शंकर मिळाला आहे भाविक गावड यांना. राम मिळाला आहे हार्दिक मोरे यांना. लक्ष्मण मिळाला आहे वंदन राऊत यांना. हे आहे ते टोटल 23 मुकुटे आणि आपण सर्वांनी येऊन सहकुटुंब सहपरिवार येऊन आमच्या आईचं, आमच्या उत्सवाचं दर्शन घ्या, कसा असतो हा आमचा शिरगाव गावाचा उत्सव, सर्वांनी पहा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आता आमच्या शिरगाव गावाला ओढ तर लागलीच आहे, कधी आमची आई आम्हाला दर्शन देईल असं सर्वांना वाटतच आहे. तर तुम्ही सुद्धा आमच्या उत्सवात सहभागी व्हा. आणि एक सर्वांना नम्र विनंती आहे, जे जे उत्सवात दरवर्षी येतात त्यांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही फोटो व्हिडिओ काढण्यासाठी जे सर्कलमध्ये नाचतात तर प्लीज नाचू नका, कारण की कमिटीच्या माध्यमातून एक नोटीस आलेली आहे आणि तुमच्यापर्यंत पण लवकर येईल किंवा मंदिराजवळ सुद्धा तो नोटीसचा बॅनर लागेलच. तर त्या अगोदर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की नोटीस अशी आहे की जे व्हिडिओ काढण्यासाठी पुढे पुढे धावतात त्यांचे व्हिडिओ काढण्याचे मोबाईल आहेत ते जप्त करण्यात येणार आहेत. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ काढण्यासाठी मध्ये मध्ये नाचू नका. व्हिडिओ काढण्यासाठी मुलं असतात, तर प्लीज तुम्ही मध्ये मध्ये नाचू नका, कारण की सोंग जे घेतात, मुकुटे जे घेतात ते खूप मेहनत करतात आणि ते मुकुटे नाचवण्यासाठी खूप प्रॅक्टिस सुद्धा करतात. तर प्लीज त्यांची प्रॅक्टिस आणि त्यांचा खेळ तुम्ही खराब करू नका, ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. तर भेटूया आपण 3 तारखेला रात्री 8 वाजता.